Preview, preview, preview.
बालमृत्यूचे प्रमाण रोखण्यासाठी जिल्ह्यात स्टॉप डायरिया अभियान. नंदुरबार. अतिसारामुळे पाच वर्षाखालील बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यात दोन जून ते एकतीस जुलैपर्यंत स्टॉप डायरिया अभियान राबविण्यात येणार आहे. सलग दोन महिने या अभियानातून विविध उपक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभागातील जिल्हा माता बाळ संगोपन अधिकारी डॉक्टर संजीव वळवी यांनी दिली. स्टॉप डायरिया अभियानामध्ये आशा व आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गाव व शहरी अंगणवाड्या, प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा व सर्व शासकीय संस्था यातील शून्य ते पाच वर्ष वयोगटातील लाभार्थी बालकांचे सर्वेक्षण करून अतिसारग्रस्त लाभार्थी आढळल्यास त्याला ओ आर एस व झिंक सप्लिमेंटेशन देण्यात येणार आहे. या अभियानासाठी ओ आर एस झिंकचे वितरण सर्व आरोग्य संस्था व अंगणवाड्यांमध्ये करण्यात येणार असून स्तनपान प्रोत्साहन, रोटा व्हायरस लसीकरण, हातांची स्वच्छता, स्वच्छ पाण्याची व्यवस्था याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. अंगणवाडी शाळातील बालक विद्यार्थी व ग्रामस्थांना हात धुण्याच्या योग्य पद्धतीचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे अभियान आरोग्य विभाग, महिला व बाल विकास विभाग, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, नगररचना विभाग, शिक्षण विभाग आदी विभागांमार्फत विविध उपक्रमांद्वारे यशस्वी करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले.
डायरिया कॅम्पेन दोन हजार पंचवीस हा पूर्ण महाराष्ट्र राज्यात व नंदुरबार जिल्ह्यात दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत राबवण्यात येणार आहे. याचा उद्देश अतिसारामुळे होणारे जे बालमृत्यू आहेत त्यांचं प्रमाण शून्यवरती आणणे हे उद्देश आहे. तर त्याचे जे घोषवाक्य आहे ते अतिसारावर करा मात, स्वच्छता आणि ओ आर एसची घेऊन साथ. या उद्दिष्टानुसार आपण अतिसार असलेल्या सर्व मुलांकरिता ओ आर एस आणि झिंकचे वाटप करणार आहोत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण नियोजन करत आहोत. आणि याच्यामध्ये जे काही बालकं असणार आहेत ते पाच वर्षाखाली बालकं असणार आहेत आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जे अतिजोखमीचे क्षेत्र आहेत, जसे उदाहरणार्थ झोपडपट्ट्या, वीटभट्टी किंवा पूरग्रस्त भाग, अशा अर्थ अशा ज्या घटक आहेत किंवा जे भाग आहेत तिथं आपण विशेष लक्ष देणार आहोत. आणि याचं जे धोरण आहे की पाच वर्ष कमी वय असलेल्या बालकांमध्ये ओ आर एस आणि आपण झिंक टॅबलेटचा जर वापर केला तर जो काही संभाव्य मृत्यू होतो डायरियाने तो आपण टाळू शकणार आहे. आणि हे करत असताना आपण सध्या दोन जून ते पंधरा जूनपर्यंत आपण प्रिपरेटिव्ह फेजमध्ये असणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पूर्ण पूर्वतयारी करत आहोत आणि याच्यामध्ये आपण सर्व वैद्यकीय अधिकारी, त्याच्यानंतर खाली प्रा केंद्र स्तरावरती सर्व आशा, अंगणवाडी यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत आणि जिल्हास्तरीय स्तरावरती पण आपण वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ओ आर एसचं आणि झिंक साठ्याचं आपण त्यांच्याकडे आपण वाटप करणार आहोत. आपल्याकडे नंदुरबार जिल्ह्यात पुरेशा प्रमाणामध्ये ओ आर एस आणि झिंक टॅबलेटचा मुबलक प्रमाण आहे. त्यामुळे आपण जी काही मोहीम आहे ती आपण व्यवस्थित राबवणार आहोत.
आणि प्रत्यक्षात जी काही अंमलबजावणी असणार आहे या मोहिमेची, ही दिनांक सोळा जून ते एकतीस जुलैपर्यंत या दरम्यान होणार आहे. तर या संदर्भामध्ये माननीय कलेक्टर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा आपण इंटर डिपार्टमेंट सेक्रेटरी यांची एक बैठक घेणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपण पाणीपुरवठा विभाग, शिक्षण विभाग, ग्रामपंचायत विभाग, I C D S विभाग या सर्वांचा आपण सहभागी करून घेणार आहोत. मार्फत करत असणार आहोत. ग्रा ग्राम पातळीवरती आशा, अंगणवाडी, एन एम आणि एक यांच्यामार्फत आपण त्यांचं सर्वेक्षण करत असतो आणि ते करत असताना आपण प्रत्येक गावामध्ये किती लाभार्थी असणार आहे त्याची पूर्ण यादी आपण घेणार आहोत. आणि ते करत असताना आपण प्रत्येक घरामध्ये पोहोचणार नाही, पण तरीसुद्धा आपण आशांच्या मार्फत आता प्रत्येक आशा जी एक हजार लोकसंख्येमागे असते, तर ते करत असताना ती तिच्या गावातील पहिले सगळ्या गावांना म्हणजे प्रथमतः दहा घरं आणि असे करत करत ते पूर्ण गावामध्ये ते ओ आर एसचं प्रात्यक्षिक करून दाखवणारे जे केअरटेकर आहेत किंवा त्यांचे जे पालक आहेत, कारण की आशा अतिसार झाले तर ती प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकणार नाही. मग अशा वेळेस आपण त्यांचे जे काही पालक आहेत किंवा केअरटेकर आहेत त्यांना आपण प्रशिक्षण देणार आहोत. आणि ते करत असताना ते जे काही धोक्याचे चिन्ह आहे ते ओळखून आशा त्यांना प्रथम मात्रा देऊन ती संदर्भ सेवा देणार आहेत. आणि हे करत असताना आपण आरोग्य स्तरावर सुद्धा आपण O R O R T corner आपण स्थापन करणार आहोत.
Bureau report, Nandurbar.